नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंगपूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव दुजा. अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा, गोड मानून घे रंगपूजा.
नाचतो घेऊनी सावचित अवतार तुझा.
धीर पुरुष पदा नमन असो, धीर पुरुष पदा नमन असो. खलबल दुरित भूभार नाशे, खलबल दुरित भूभार नाशे, सहज जो करीतसे जगरक्षण. धीर पुरुष पदा नमन असो, धीर पुरुष पदा नमन असो.
अपजय जय कर कुशल अतिमती जयासी वरितसे. अपजय जय कर, अपजय जय कर कुशल अतिमती जयासी वरितसे. सुख दुःख जरी सम समान कृती निज प्रकृती मिरवितसे. जो अवतार योगे वीर पुरुष पदा नमन असो. धीर पुरुष पदा नमन असो. खलबल दुरित भूभार नाशे, खलबल दुरित भूभार नाशे. सहज जो करीतसे जनरक्षण धीर पुरुष पदा नमन असो. धीर पुरुष पदा नमन असो. धीर पुरुष पदा. धीर पुरुष पदा नमन असो. धीर पुरुष पदा नमन असो. खलबल दुरित भूभार नाशे, खलबल दुरित भूभार नाशे. सहज जो.
कोणत्या पात्राचं काम तुम्हाला या नाटकात जास्त आवडलं?
पात्र सगळे अतिशय उत्तम आहेत. प्रत्येक पात्र त्यांच्या त्या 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 त्यांच्या भूमिकेमध्ये अतिशय उत्तम आहे. पण त्यामध्ये कृष्ण आणि रुक्मिणी यांचे पात्र अप्रतिम आणि खूपच छान वाटतं. आणि एकंदरीत तयारी आणि सगळ्या दृष्टीने रुक्मिणीचं पात्र या ठिकाणी मला फार छान वाटतं. अजून
पुन्हा असं नाटक बघायला याल का तुम्ही?
नगरच्या संदर्भामध्ये, अहिल्यानगरच्या संदर्भात आपण जर विचार केला तर श्रुती संगीत निकेतन आणि त्या अनुषंगाने येणारे सगळे संगीत जे उपासक आहेत, तर त्या उपासकांची नगरसाठी हे खूप मोठं देणं आहे. तो वारंवार त्यांनी असे कार्यक्रम ठेवल्यानंतर आम्ही निश्चित येणार आणि जे काही योगदान आमच्याकडनं करण्याचं मानस असेल ते आम्ही निश्चित करणार.
Thank you sir.
तुम्हाला पहिला अंक आणि दुसरा अंक कसा वाटला या नाटकातला?
पहिला पण खूप छान होता, दुसरा त्याच्यापेक्षा सुरेख, एकदम मस्त. <laughs> प्रत्यक्ष असं श्रीकृष्ण दर्शन होतंय का काय असं वाटून राहिलं.
रुक्मिणीचं काम खूपच छान झालंय. रुक्मिणीचं काम मस्त, खूपच तिचं तयारी खूपच छान आहे तिची, सुंदर झालंय.
खूपच मस्त. श्रीकृष्णाची पण खूपच छान आहे. आणि इतर शिशुपाल वगैरे ते तर असतात, तर त्याच्यामध्ये प्रश्नच नाही, त्याच्याशिवाय मजा पण नाही श्रीकृष्णाच्या.
ते पण त्यांनी पण शिशुपालाने पण काम चांगलंच केलंय, म्हणजे वाटतंय खरं खरं, म्हणजे खरे राजा, तो खरं राजाने बोलतोय असं वाटलं.
खरे राजा वगैरे खूप छान केलेलं. हां, छानच आहे. एकरूप झालो आम्ही त्याच्यामध्ये एकदम.
आवडलं आम्हाला मनापासून खूप आवडलं.
मनापासून आवडलं. आता तिसरा अंक तर अजून जोरात असेल, एकदम लास्ट.
तुम्हाला असं नाटक बघायला परत आवडेल का म्हणजे?
हो हो, आम्ही दिवाळीच्या वेळेस दरवेळेस दिवाळी पहाट वगैरे कार्यक्रम कधीच चुकवत नाही, येतोच.
नक्कीच आवडेल, नक्कीच आवडेल. प्रत्येक कार्यक्रमाला येतो आम्ही, आम्हाला आवड आहे त्याची. आणि मी स्वाध्याय परिवारातले पांडुरंग शास्त्री आठवले, त्याच्यामुळे त्यांच्या श्रीकृष्ण दर्शनच आहे त्यांच्यामुळे, ते श्रीकृष्णच ठेवलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे अजून आम्हाला छान वाटलं. <laughs>
Thank you.
<laughs>
पहिल्या अंकाला नाटक कसं वाटलं नाटक?
खूप छान. म्हणजे मी खरं तर 4 वर्ष झाले हे नाटक मिस करते. सगळ्यांनाच माहिती आहे माझी बहीण प्रीती कुलकर्णी या नाटकात आहे आणि गेली 4 वर्ष सतत शूटिंग आणि ह्या सगळं असल्यामुळे मी नेमकं सकाळी प्रोग्राम व्हायचा आणि मी यायचे दुपारी, त्यामुळे नेहमी मी हे नाटक मिस करायचे. पण यावर्षी तो योग जुळून आला आहे आणि अप्रतिम आत्ता दुसरा अंक संपला आहे. म्हणजे खरं तर माझ्याकडे शब्दच नाही आहे त्यासाठी. म्हणजे सगळेच जण खूप खूप छान काम करतात, त्यांची मेहनत, त्यांचं काम आणि मॅडमनी जी काही मेहनत घेतली आहे सगळ्यांवर ती सगळी दिसतीये. आणि खरं तर तुम्हाला सगळ्यांना सुद्धा तुमचं अभिनंदन, तुमचं क्रेडिट आहे की तुम्ही एवढा छान शो आपल्या नगरकरांसाठी घेऊन आलात. सो thank you त्यासाठी.
आणि कुठला सीन खूप जास्त आवडला म्हणजे?
मला एक तर आई मुलीचा सीन छान होता. त्यानंतर जेव्हा माझ्या बहिणीचे जेवढे सीन झाले, ऑफकोर्स मला वाटतं की एक सीन सांगता येणार नाही, कारण ती एक कथा आहे पूर्ण आणि पहिल्या सीनपासून शेवटच्या सीनपर्यंत जी कथा तुम्हाला होल्ड करून ठेवते, तुम्हाला ती उत्कंठा वाटते की पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. सो मला असं वाटतं की खरंच खूपच सुंदर, खूपच सुंदर. मी एक सीन नाही सांगू शकत. Thank you so much. Thank you.
नाटक खूपच सुंदर झालं, भूमिका उत्तम झाल्या सगळ्यांच्या, खूपच सुंदर.
एकूण परफॉर्मन्स एक नंबर. ते संगीत, ॲक्टिंग, अभिनय याच्या बाबतीमध्ये तोडच नाही, उत्तम झालं. टीमवर्क उत्तम आहे सगळ्यांचं. आणि विशेष करून म्हणजे प्रत्येकच झालं, पण विशेष करून दीप्ती करवंदीकर कमाल केली. गाणी, अभिनय आणि स्टेजवरचा वावर सगळ्याच यांचा चांगला होता, पण तिचा स्पेसिफिक जास्त होता. आणि.
ज्या पद्धतीचं दिग्दर्शन झालेलं आहे मानसी खरवंडीकरांनी, काम करणं एक वेळ सोपं आहे, ते करून घेणं अवघड आहे. ते त्यांनी फार उत्तम सगळ्यांच्याकडे करून घेतलं, त्याबद्दल शब्द नाही आहे.
मी संदीप खोल्लम. आज दीपावली पहाटच्या निमित्ताने संगीत स्वयंवर हे नाटक पाहिलं. अतिशय छान त्याचं लेखन, नेपथ्य, वेशभूषा, संगीत रचना आणि सर्वच अतिशय छान होतं. त्याचबरोबर नाटकातील सगळ्या कलाकारांनी अतिशय उत्तम असं सादरीकरण केलं. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांचे खूपच आभार. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच स्तुत्य उपक्रम यापुढेही श्रुती संगीत निकेतनने राबवावेत अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
रंगभूषा आणि सर्व कलाकारांचं सादरीकरण जोरदारच होतं. एक अविस्मरणीय अनुभव. Thank you.
संगीत स्वयंवर हे नाटक एक जो ज्योतिषी होता त्याने अत्यंत सुंदर भविष्य मांडल्याप्रमाणेच झालं आहे. त्याने भविष्य मांडलं होतं की अत्यंत सुंदर नाटक होईल आणि त्याप्रमाणेच ते नाटक झालेलं आहे. आणि पुढच्या दिवाळीलाही आम्ही तुमची वाट पाहणार आहोत नगरकर, कारण त्याच ज्योतिषाने पुन्हा एकदा असं भविष्य मांडलं आहे की पुढचंही नाटक अत्यंत सुंदर होणार आहे आणि ही दोन्ही भविष्य खरी ठरणार आहेत, 100% खरी ठरणार आहेत. सो धन्यवाद.
असं नीट सांग ना. हां, ठीक आहे. तुम्हाला हे नाटक कसं वाटलं?
खूप छान, अप्रतिम वाटलं.
आणि जर तुम्हाला हे नाटक बघायला पुन्हा संधी भेटली तर तुम्ही बघाल?
नक्की जरूर पाहायला येईल.
Thank you.